गोव्यातील नागरिकांच्या जीवावर उठलेल्या व्यावसायिकांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी गेल्या तीन महिन्यांपासून धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत तेवीस एप्रिल रोजी बार्देश आणि पेडणे तालुक्यातील दुकानदारांना बेकरीचे खाद्यपदार्थ तयार करून विकणाऱ्या दोन उत्पादन विभागांना टाळे ठोकण्यात आले. तर करासवाडा आणि धारगळ अशा दोन ठिकाणी बेकरीची दुकानं चालवणाऱ्या लबाड व्यावसायिकाला दुकानं बंद करून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. हा लबाड व्यावसायिक धारगळमध्ये घाऊक पद्धतीनं माल विकत होता. त्यासाठी त्यानं घेतलेला एफ एस एस आयचा परवाना बनावट असल्याचं उघडकीस आलंय. मेसर्स महालक्ष्मी ॲग्रो व्हेंच्युअर्स या नावानं हा बनावट परवाना घेण्यात आला आहे. अधिक चौकशी केली असता मुंबईतील एक संशयित अशा प्रकारचे बनावट परवाने देत असल्याचं समोर आलंय. त्यामुळं त्या संशयिताच्या विरोधात पोलिसात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. या प्रकारामुळं बनावट परवाने घेऊन जनतेच्या जीवाशी खेळणारे व्यावसायिकही म्हापशात सक्रिय असल्याचं स्पष्ट झालंय. याच आस्थापनाबरोबरच बार्देशात बेकरीचे खाद्यपदार्थ बनवणाऱ्या बंगळुरूच्या एका व्यावसायिकालाही काम बंद करण्याचे निर्देश देण्यात आले, कारण त्याच्या उत्पादन विभागात अतिशय गलिच्छपणा आढळून आला. त्याचबरोबर परळातील एका रेस्टॉरंटमधील किचनमध्ये फारच अस्वच्छता आढळून आल्यानं ते बंद करण्याचे आदेश जारी करण्यात आले. एफ डी एच्या संचालक श्वेता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी रिचर्ड नरोना, अमित मांजरेकर, लेनिन डिसा आणि नौसीन मुल्ला यांच्या पथकानं ही धडाकेबाज कारवाई केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.